आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगावमध्ये सध्या तीन गुलाबरावांची जोरदार चर्चा सुरू आहे. यात पहिलं शिवसेनेचा ढाण्या वाघ म्हणून ओळखले जाणारे मंत्री गुलाबराव पाटील, दुसरे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे निष्ठावंत शिलेदार गुलाबराव देवकर आणि तिसरे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ. या तीन गुलाबरावांमध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघात काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. यामध्ये कोण जिंकू शकतं आणि मतदारसंघाची सद्यस्थिती काय आहे हे सगळं Maharashtra Updatesच्या या व्हिडिओमधून पाहायचं आहे. नमस्कार, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवसेनेचा जळगाव जिल्ह्याचा गड कायम राखण्यामध्ये ज्या नेत्यांचं योगदान आहे त्यापैकी एक म्हणजे गुलाबराव पाटील. 2009च्या विधानसभा मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर तयार झालेल्या जळगाव ग्रामीण या मतदारसंघातून मागील 2 टर्म ते आमदार आहेत. त्यापूर्वी 1999 आणि 2004 मध्ये एरंडोल मतदारसंघामधून निवडून आले होते. 2009 मध्ये झालेला पराभव गुलाबराव आजही विसरलेले नाहीत. राष्ट्रवादीच्या गुलाबराव देवकर यांच्याकडून त्यांना निसटता पराभव स्वीकारावा लागला होता. त्यात देवकर यांना 71,556 तर पाटील यांना 66,994 मतं मिळाली होती. पाटील यांच्या त्या पराभवाला तीन गोष्टी कारणीभूत मानल्या गेल्या. पहिलं म्हणजे मतदारसंघ नवीन असणं, दुसरं म्हणजे पाटील आणि भाजपचे तत्कालीन दिग्गज नेते एकनाथ खडसे यांचे विळ्या भोपळ्याचे वैर. याच वैरामधून खडसे समर्थक PC Patil यांनी उघडपणे गुलाबराव देवकर यांना रसद पुरवली होती. तिसरं कारण होतं मनसेचे उमेदवार ललित कोल्हे. कोल्हे यांनी त्या निवडणुकीमध्ये जवळपास 14,000 मतं घेतली होती. ही मतं शिवसेनेचीच विभागली गेल्याचं सुद्धा दिसून आलं होतं. 2014 मध्ये सुद्धा खडसे समर्थक CC Patil यांनी भाजपकडून दोन्ही गुलाबरावांना चांगली झुंज दिली होती. पण पाटील पुरून उरले. त्यांनी तब्बल 31,000च्या मताधिक्यानं गुलाबराव देवकर यांचा पराभव केला. 29 कोटीच्या घरकुल घोटाळ्याला गुलाबराव देवकर दोषी सापडल्यामुळे 2019ची निवडणूक सुद्धा पाटील यांनी अगदी सहजपणे जिंकली. त्यावेळी भाजपच्या चंद्रशेखर अत्तरदे यांनी बंडखोरी करत त्यांच्या पुढे आव्हान निर्माण केलं होतं. परंतु बंड मोडून काढत पाटील यांनी 47,000 मतांनी अत्तरदे यांचा पराभव केला. त्यानंतर गुलाबराव पाटील मंत्री सुद्धा झाले. आता गुलाबराव देवकर यांच्या शिक्षेला मुंबई उच्च न्यायालयानं स्थगिती दिल्यामुळे ते पुन्हा एकदा निवडणुकीची तयारी करतात, मतदारसंघ पिंजून काढतात. लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार करण पवार पाटील यांना देवकर यांनी तनामनानं साथ दिली होती. त्यांच्यासाठी कोपरा न कोपरा बैठका घेण्यापासून त्यांना निवडणूक जिंकण्यासाठी लागणारी रणनीती बनवण्यापर्यंत त्यांनी मदत केली होती.
या बदल्यात देवकर यांना विधानसभेच्या उमेदवारीची आणि मदतीची अपेक्षा आहे, पण त्यांच्या वाटेत तिसऱ्या गुलाबरावांचे काटे आहेत. ज्याचा आमदार त्याची जागा या ठरलेल्या सूत्राप्रमाणे ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटण्याची दाट शक्यता आहे आणि त्याच दृष्टीने पक्षाचे सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ हे तयारी करतात. याशिवाय उद्योजक सुरेश चौधरी हे सुद्धा इच्छुक आहेत. एका बाजूला महाविकास आघाडीमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच असताना शिवसेनेकडून गुलाबराव पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. मात्र मागील निवडणुकांमधील अनुभव पाहता भाजपकडून पाटील यांना कितपत साथ मिळेल यावरच त्यांच्या विजयाचं गणित अवलंबून आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.